अगं सुनीता हे तर कुठं हा ते लाडकी योजनेचे पैसे अग तू गं मी पण तुला माहितीये पैशाने मी कॉम्प्युटरचा कोर्स करणार आहे स्वयक आहे काय करणार या या नवी साडी घेणार आहे आणि तू मला पहिल्यांदा माझ्या नवऱ्याकडे हात नाही पसरायला लागणार माहेरी काय भाऊबीजीसाठी शांते तुला पण लाडकी बेंड योजनेचं पैसे मिळालं ना म्हणजे एक दोन तीन काय योजना बंद झाली तर आणि हे पैक नाही मिळालं तर ते ना भाऊ योजना बंद कराय टपूनच बसल्या नाही तर काय आए, धक्का बसला काँग्रेसला साथ म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा घात